नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. आकस्मिक मृत्यू झालेल्या आयुष सिंगला जर न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाणार. पंचवीस फेब्रुवारी रोजी नवी मुंबई महानगरपालिकेच्या काढण्यात आलेल्या नियमबाह्य सहलीमध्ये एका चौदा वर्षीय आयुष सिंग या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्या कारणाने त्याच्या निषेधार्थ सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष उमेश जुनघरे यांच्या नेतृत्वाखाली Navi mumbai महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून आयुक्तांना निवेदन दिले. हे ठिय्या आंदोलन व निवेदन दिल्यानंतर कारवाई होईल असं वाटलं होतं, मात्र कारवाई न झाल्यामुळे पुन्हा तेरा मार्च रोजी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे जिल्हा अध्यक्ष उमेश जुनघरे यांच्या नेतृत्वाखाली अनोखे असं टी शर्टवर संदेश टाकून आंदोलन केले व महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे आणि अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी मुख्यालयात गेले असता आयुक्तांची भेट होऊ शकली नाही. आयुक्तांनी अधिकाऱ्यांची तातडीने बैठक चालू केली, त्यामुळे आयुक्तांनी भेटण्यास टाळाटाळ केली. जर न्याय मिळाला नाही व अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा जिल्हाध्यक्ष उमेश जुनघरे यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना दिला.
शासन आदेशला पायातळी तुडवून Navi mumbai महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने नियमबाह्य पद्धतीने पंचवीस तारखेला इमेजिका पार्क या ठिकाणी सहल घेऊन गेले असता चौदा वर्षाचा विद्यार्थी आयुष याची दुर्दैवी मृत्यू पावला. ह्या प्रकरणात Navi Mumbaiमध्ये नागरिकांमध्ये संतापची वातावरण निर्म-, निर्माण होत असताना सत्तावीस तारखेला ह्या विषयावर विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन स्वराज्य पक्षाने Navi Mumbai आयुक्तालयाच्या मुख्यालयाच्या बाहेर जोडो मारो आंदोलन, शिक्षण विभागाला जोडो मारो आंदोलन करून आयुक्त साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला असता आयुक्त साहेब न भेटल्यामुळे उपायुक्त शरद पवार साहेबांना भेटल्या असता त्यांना आमच्या मागण्या स्पष्टपणे त्यांना आम्ही सांगितल्या. त्या मागण्या म्हणजे महाराष्ट्र शासन आदेश दोन हजार सोळा दोन हजार सतरा प्रमाणे कोणत्याही ॲडव्हेंचर ठिकाणी किंवा पाण्याच्या ठिकाणी सहल घेऊन जाऊ नये असं स्पेसिफिक लिहिलं असताना देखील Navi Mumbai महानगरपालिकेने फक्त पैशापोटी कुणाचा जीवाची पर्वा न करता ती सहल नेली आणि तिथे नेले असता त्या दुर्दैवी विद्यार्थ्याचा मृत्यू पावला. या प्रकरणात जे दोषी आहेत, जे शिक्षण उपायुक्त त्याचबरोबर शिक्षण अधिकारी यांना तात्काळ निलंबित करा व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा ही आमची पहिली मागणी होती. त्याचबरोबर दरवर्षी ही सहल ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या महिन्यामध्ये काढली जाते. फेब्रुवारी महिन्यामध्ये बातम्यांना न्यूज आहे की एवढ्या उष्णतेच्या उष्णता असताना तुम्ही सहल बाहेर म्हणजे बाहेर पडू नका. अशा वेळेस दहावीची परीक्षा असताना शिक्षकांना त्यांना ड्युटी वेगळी दिली असताना या सगळ्यांना न जुमापता, शासन निर्णयाला न जुमापता शिक्षण अधिकारी, शिक्षण उपायुक्त ह्यांनी ह्या सहलीचा हट्ट केला व त्यांच्या हट्टापायी, त्यांना पैसे कमवण्यापायी एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आयुक्त उपायुक्त साहेबांना, शरद पवार साहेबांना आम्ही त्या दिवशी ठामपणे सांगितलेलं होतं की ह्या प्रकरणामध्ये कुणाला तरी रिस्पॉन्सिबिलिटी सेट करा आणि त्यांना पहिलं निलंबित करा आणि नंतर तुम्ही तुमची कमिटी बसवा आणि कोण जो दोषी असेल त्यांनाही नंतर निलंबित करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा असं सांगितलं असता आयुक्त त्याशी भेटले नाही. आयुक्त साहेबांशी बोलून पुढची भूमिका आम्ही स्पष्ट करू असं सांगितलं असता सत्तावीस तारखेपासून आज आज तागायत कुठलीही चौकशी कुठलीही काही पद्धतीने चालू केली असता आम्हाला त्याची कुठलीही ज्ञात नाही. आज दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटतंय की Navi mumbai Navi मुंबईच्या हद्दीमध्ये एक आमदार आणि एक मंत्री असताना, विधान परिषद चालू असताना कोणीही ह्या विषयी विचारणा केली नाही किंवा कोणताही विषय या संदर्भात मांडला नाही. एक मुलाचा मृत्यू झालेला आहे, ही दुर्दैवी घटना नाही आहे का? ज्या गावाला आपल्याला जायचंच नाही त्या गावाची जागा वाट दाखवण्याची गरजच काय या शिक्षण विभागाला? प्रत्येक वेळी शिक्षण विभागाच्या माध्यमातून मुलांना त्यांच्या भविष्याकडे बघितलं जात नाही, फक्त पैसे कसे कमवायचे ह्याकडे लक्ष दिलं जातं. आज आम्ही विचारणा केली असता, विचारणा करण्यासाठी महानगरपालिकेच्या आयुक्तालयात गेला असता आम्ही विशिष्ट प्रकारचे मॅसेज जे नवी मुंबईच्या नागरिकांकडून आमच्याकडे आलेले आहेत, म्हणजे आयुष्य सिंगचा खून झाला, कुणी नाही पाहिला असे शिक्षण अधिकारी. आम्हाला तुम्ही बघितलं असाल, नियम आणि जीव नाही तर आम्हाला पैसा पाहिजे, शिक्षण विभाग, असे अनेक मॅसेजेस घेऊन आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना मुख्यालयात भेटायला गेला असता, आयुक्त साहेबांना कळाले असता आम्ही आलो, स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते तिथे पोहोचले असता आयुक्त साहेबांनी तातडीची बैठक लावून सर्व अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं आणि ही मीटिंग एक तास, दीड तास, दोन तास चालेल असं सांगितलं. एक तास आम्ही वाट बघितली असता कोणत्याही अधिकारी आम्हाला भेटायला मागितलं नाही. प्रत्येक अधिकाऱ्यांनी ह्याच्यामध्ये टाळाटाळ केली. त्यांना आम्हाला तिथे गेलं असता असं कळालं की त्यांनी त्यांची कमिटी गठीत केली आहे. त्या कमिटीमध्ये तीन जणांची नावं आहेत, एक शरद पवार, एक गेटे साहेब आणि डोईसोडे डोईफोडे साहेब. तर ह्याच्यामध्ये जे शिक्षणाची सहल गेली, शिक्षण विभागाची जी सहल गेली, त्या सहलमध्ये शरद पवार साहेबांची सिग्नेचर असताना त्यांना ह्या कमिटीमध्ये कसं घेतलं? ही कमिटी फक्त दिखावण्यासाठी किंवा आपल्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी केलेली आहे का? आमची मागणी ठाम आहे, तुमची चौकशी दोन ते चार दिवसामध्ये संपणार आहे. ह्या चौकशीमध्ये जो पण ह्याच्यामध्ये दोषी आहे, दोषी तर त्यामध्ये स्पष्ट दिसतंय, पण तुम्ही कुठली चौकशी करता आम्हाला त्याची ज्ञात नाहीये. शिक्षण अधिकारी, शिक्षण उपायुक्त हा दोघेही निलंबित झाले पाहिजे. त्याच्याबरोबर इतर जे त्यावर अधिकारी ह्या विषयामध्ये सामील आहेत त्यांनाही निलंबित केलं पाहिजे आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आम्ही त्या दिवशीही आम्ही टोकाची भूमिका घेतली नाही, आजही टोकाची भूमिका घ्यायला आम्ही गेलो नव्हतो. ह्यांचा येणारा निर्णय हा जर योग्य नसेल तर हा पुढे स्वराज्य पक्षाचं आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं असेल आणि नवी मुंबईच्या आणि विद्यार्थ्यांच्या जनतेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी असेल, जेणेकरून भविष्यामध्ये पैशासाठी एखाद्या विद्यार्थ्याचा किंवा नवी मुंबईतील कुठल्याही नागरिकांचा जीव जाऊ नये, जीव जाऊ नये ह्यासाठी असेल.
या ठिकाणी ज्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला, आज जवळजवळ सव्वा चार कोटी काहीतरी मला वाटतं या सहलीसाठी खर्च केलेत. या कुटुंबाला महानगरपालिकेने काही मदत करण्याचं काय तसं आश्वासन किंवा काही करण्याचा प्रयत्न केला असं तुम्हाला वाटतं का?
Navi mumbai महानगरपालिकेचा निर्णयाप्रमाणे तीन लाखाच्या वरती कुठलंही कॉन्ट्रॅक्ट किंवा कुठलीही गोष्ट करण्यात त्यासाठी त्यांना टेंडर काढावं लागतं. आज चार कोटी खर्च केले असे सगळे म्हणत असताना कोणतंही या माध्यमातलं कुठलंही टेंडर काढलं गेलं नाही. दिशाभूल करण्याचं, नवी मुंबईच्या दिशाभूल करण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. हा पैसा नवी मुंबईचा आहे, नवी मुंबईच्या जनतेचा आहे, महानगरपालिकेचा आयुक्तांचा नाहीये. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना त्याची सगळं सगळी पूर्ण नियमाप्रमाणे ती झाली पाहिजे. ह्या नियमाप्रमाणे न होता फक्त पैसे कमवण्यासाठी कुठलेही टेंडर न काढता त्यांनी ही सहल नेली होती. त्याचबरोबर Navi Mumbai महानगरपालिकेच्या सगळ्या विद्यार्थ्यांचा दरवर्षी इन्शुरन्स पॉलिसी काढली जाते. ह्या वर्षी आमच्या माहितीप्रमाणे ही पॉलिसी रिन्यू केलेली नाही, जेणेकरून आम्हाला आता आम्हाला आमची मागणीमध्ये ही मागणी आहे की जर तुमचे ही रिन्यू झाले नाही तर त्या आयुष सिंगच्या परिवाराला तुमच्याकडून काय मदत करणार? जर तुम्ही तुमचा पैसा चार चार कोटी कोटी रुपये तुम्ही सहलीसाठी खर्च करता, त्या विद्यार्थ्यांचा इन्शुरन्स तुम्हाला रिन्यू करण्यासाठी काय प्रॉब्लेम होता? अशा अनेक गोष्टी एका गोष्टीमुळे बाहेर येत आहेत आणि शिक्षण विभाग आणि शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी आणि उपायुक्त ह्या गोष्टीकडे कुठल्याही बारकाईने लक्ष देत नाहीत आणि नेहमी नेहमी हम करे सो कायदा, हम करे सो सब कुछ, आयुक्त साहेबांना घेऊन ह्या गोष्टी नेहमी त्यांच्याकडून चालत असतात.
पुढची तुमची भूमिका नेमकी आता काय असणार आहे?
आज आम्ही हा संदेश घेऊन Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये सर्व ठिकाणी फिरलो. कॅन्टीन सकट आयुक्तालयाच्या आयुक्तालयामध्ये, आयुक्तालयाच्या कॅबिनच्या बाहेर, उपायुक्तांच्या कॅबिनच्या बाहेर सर्व ठिकाणी मी फिरलेलो आहे. सगळ्यांना हा बोधवाक्य जे आहेत, जे नवी मुंबईंना फसवून ज्या गोष्टी करतात, नवी मुंबईची दिशाभूल करून ज्या गोष्टी करतात, त्यांना सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न आज आम्ही केलेला आहे. आम्ही विचारणा करायला गेलो होतो की आमची जी सत्तावीस तारखेला जोडो माडो जोडो मारो आंदोलन करून देखील ह्यांच्याकडून कुठली ठोस भूमिका घेतली जाते का नाही. आज तिथे गेल्यानंतर कुठलाही अधिकारी आम्हाला तिथे भेटला नाही. टाळाटाळ टाळाटाळ करण्याचा प्रयत्न तिथून झालेला आहे. येणाऱ्या त्यांची सकल चौकशी संपेल दोन चार दिवसामध्ये, कारण चौकशी लावून त्यांना आठ ते नऊ दिवस झालेले आहे. पंधरा दिवसात ती चौकशी संपली पाहिजे आणि त्या चौकशीमध्ये आमच्या मागणीप्रमाणे खरंच जे दोषी आहेत, शासन निर्णय समोर आहे, शासन निर्णयाला डावलून केलेली गोष्ट म्हणजे ही चुकीचीच आहे. त्याच्यावर कसली चौकशी लावतात आम्हाला कल्पना नाहीये, पण शिक्षण उपायुक्त, शिक्षण अधिकारी आणि संबंधित सर्व अधिकारी ह्यांच्यावर कारवाई, निलंबनाची कारवाई झालीच पाहिजे व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जर झाला नाही, स्वराज्य स्वराज्य पक्षांची भूमिका ही तीव्र असेल आणि ती महानगरपालिकांना व आयुक्तांना परवडलेली नसेल.